नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 12 नोव्हेंबर 2025 रोजचे आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली येथे अवकालेले 50 क्विंटल जास्तीत दर 6725 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6462 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर.
बघा तसे पुढील बाजार समिती आहे मुरुम लातूर येथे अवकालेले 15 क्विंटल जास्तीत जास्त दर 6200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6200 रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर येथे अवकालेले 415 क्विंटल जास्तीत जास्त दर 6800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6600 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अकोला येथे अवकालेले 756 क्विंटल जास्तीत जास्त दर 7075 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6700 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती येथे अवकालेले 1591 क्विंटल जास्तीत दर 6750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6525 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा येथे अवकालेले 21 क्विंटल जास्तीत दर 6500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6200 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर येथे अवकालेले 174 क्विंटल 147 क्विंटल जास्तीत दर आहे 6725 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6636 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट येथे अवकालेले 1374 क्विंटल जास्तीत दर 7180 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6370 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती सावनेर येथे अवकालेले 25 क्विंटल जास्तीत जास्त दर 6465 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6300 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती औराद शहाजानी येथे अवकालेले 7 क्विंटल जास्तीत जास्त दर 6708 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6554 रुपये क्विंटल जात आहे लाल.